एक मतदारसंघातले एक महत्वाचा नगरपालिकेचा विषय होता त्या नगरपालिकेच्या विषयामध्ये मध्ये पंचवीस एम एल योजना आमच्या बीड नगरपालिकेमध्ये पाच वर्ष झाले तयार झाली फक्त वीज कनेक्शन बिल भरले नाहीमुळं हो, थककीत असल्यामुळं हो, ती योजना चालू नाही आणि मुबलक पाणी असून सुद्धा बीड शहरामध्ये पंधरा दिवसाला पाणी येतो हो एक हा एक महत्वाचा विषय मतदारसंघातला होता नंतर संतोष अन्ना देशमुख यांच्या ज्या प्रकरणामध्ये काही विषय बोललो आंतरवादी सराटीला म्हणून दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत दुसऱ्या दिवशी एक आमदार म्हणून त्यांना भेट दिली तेही त्यांच्या कानावरती टाकलं मला वाटत नाही आता तो आरोपी जो काही अब... व्यक्ती एक राहिलेला आहे तो काही सापडणार नाही जी काही सुरुवातीचं जे काही आपण समीकरण त्या भागात ते बघतो जेव्हा काय एखादा विषय त्यांच्या अंगल येतो तो माणूस कधी सापडत नाही असं दिसतं आणि मला वाटत नाही हा माणूस सापडत सापडणार नाही का जे काही झालं असेल त्याच्यासोबत मी अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम केलेले आहे ज्या पद्धतीने दादाचा स्वभाव आहे एखादी चुकीची गोष्ट झाली असेल पटत नाही आणि ज्या पद्धतीने तपास जेव्हा सर्व आमदारांनी सभागृहामध्ये मांडल्यानंतर सरकारमार्फत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील ज्या पद्धतीने बोलले तिथे एसपीची बदल झाली बदली झाली आणि एसपीची बदलली झाल्यानंतर जी काही कारवाई तिथं होतीये दोन नंबर नम... उद्योग असतील अनेक गोष्टी मग काही लोक अटक झाली ह्याच्यामध्ये आपल्याला तिथं विरोधी वाकावरती जरी असलं तर ह्या गोष्टी आपल्याला बोलायला पाहिजे तिथे पण फक्त जे मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे मी सुरुवातीपासून हा विषय जो बोलतोय की फक्त त्या संदर्भात तिथं आलं की कुठं ना कुठं तरी व्ही आय पी ट्रीटमेंट त्यांना जाती दिल्या जाते कारण का अठ्ठावीस तारखेला जेव्हा सभागृहामध्ये मी बोललो होतो की जर या प्रकरणात मास्टर माइंड जर ह्यांना अटक झाली नाही तर बीड जिल्ह्यातले लोक मोर्चा काढणार आम्ही मोर्चा काढणार आणि तुम्ही जर मोर्चा बघितला तर एक लाखापेक्षा जास्त अधिक लोक आणि सर्व जाती धर्मातले लोक तिथे जमले होते आणि ज्या तपासामध्ये सीडीआर मध्ये जे काही प्रशासनाकडे कानावरती आले जे काही माझ्या कानावरती आलं आहे तर त्याच्यामध्ये नक्कीचपणे हे सर्व मास्टर जे आधी बोललो होतो ते तसे तिथे सापडले आधी अजून एक माझं त्याच्यामध्ये बोलणं आहे की हा गुन्हा दाखल करण्यासाठी एक दहा बारा तास उशीर झाला या दहा बारा तासामध्ये तिथं जे एस पी असतील त्या भागातले त्या डिव्हिजनचे जे डीवाय एस पी असतील किंवा त्या पोलीस स्टेशन मधले जे काही प्रशासन असतील कुणी कुणी वरद हस्तांनी त्यांना फोन तिथे केले तपास गुन्हा डिले करायला उशीर केला मला वाटतं हे सगळं सीडीआर रिपोर्ट वरतून कळणार आहे हे सर्व माहिती घेऊन नक्कीच धनंजय मुंडे साहेबाला राजीनामा द्यावा लागेल ह्याच्या आधी सुद्धा अशा काही गोष्टी झाल्या एखादा विषय जर अंगलट आला तर तो माणूस कधी भेटतच नाही असा उद्योग तिथे झालेला आणि तुम्ही बघत असताल की प्रत्येक जन आज कुठं ना कुठं देशमुख यांना म्हणजे यांच्या कुटुंबाला संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटतोय अटक होते करार अटक झालाय हे बघून ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झाले आहेत अशा पद्धतीची घटना तिथे घडल्यात जे आतापर्यंत दबाबामध्ये होते ते लोक पुढे आले आणि ते पुढे येऊन मोकळ्या पानाने मोकळ्या श्वासाने बोलतात तरी सुद्धा या प्रकरणापर्यंत फास्ट ट्रॅकवरती हे प्रकरण चालवून आणि प्रशासनाला जर मोकळा श्वास मोकळ्या मनाने जर काम करायचं असेल तिथे तर धनंजय मुंडे साहेबांना जर राजीनामा घेतला तर या विषयामध्ये जे जे कोणी गुन्हेगार आहेत किंवा अजून काही गुन्हे समोर येतील लोक अजून मोकळ्यापणाने तिथं बोलतील बघा त्यांना कुणी एक बोलायला लावत नाही रस्त्यावरती ज्या पद्धतीने लोक उतरतात ते कुणी त्यांना गाड्या काही आणायला काही साधनं काही देत नाही जे पण काही त्यांचे फॅमिली मेंबर बोलतात जे काही काही त्यांच्यासोबत जे घडलंय तीनशे दोन हून सुद्धा कंप्लेन घेतलेली नाही नावं घेतली नाहीत हे प्रकार त्यांच्या कुटुंबातले लोक बघत बोलतात हे एकमेवच नाही अशा अनेक जे काही घडलेलं आहे हळूहळू समोर तिथं येणार आणि मी मीडियाचं पण मी हा हे पहिलं प्रकरण आहे तिथे कि या प्रकरणामध्ये जेव्हा हा विषय माझ्या जिल्ह्यातला मी सभागृहामध्ये मांडला तेव्हा माझ्या सहित विरोधी म्हणजे मी विरोधी बाकावरती पण या विषयाची गांभीर्य बघून सगळ्यांनी जी ह्याची सत्यता ऐकून म्हणजे जे सत्ताधारी आमदार आहेत ते सुद्धा या विषयावरती गंभीर तिथं चर्चा केली सरकारने त्याची दखल घेतली हा विषय हा पहिल्यांदाच विषय आपल्याला दिसून येतो आणि लवकरात लवकर या गुन्हेगारांना फासावर सोडून ह्याचीच न्यायाची अपेक्षा सर्व लोक बघतात परदेशात गेलेला आहे किंवा काही त्याचा याचा संशय काय आहे माझा संशय आहे जर हे बघा एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी पकडायचं ठरवलं की तो चोवीस तासात सापड चोवीस तासात सापड तो काहीतरी घातपात त्याच्या जीवाशी झाला असं मला असं वाटत बघ अंजला ताईंनी जे काही डॉक्युमेंट दिलेत वस्तुस्थिती त्या ज्या पदावरती म्हणजे सामाजिक ह्याच्यावरती काम करतात काहीतरी तथ्य त्या डॉक्युमेंट मध्ये असणार असं तर काही म्हणजे म्हणजे काहीतरी द्यायचं म्हणून असं झालं नसतं काहीतरी वस्तुस्थिती ट्रान्झॅक्शन मध्ये वाल्ली अण्णा कराड असतील किंवा धनंजय मुंडे साहेबांच्या ह्याच्यामध्ये असतील आणि काल मीडियाच्या मार्फतच मी आज ऐकलं होतं की त्यांनी असं सांगितलं की आज सीएम साहेबांमध्ये आणि दादामध्ये ह्या संदर्भातली चर्चा होऊन ह्याच्यावरती निर्णय होणार मला असं वाटतं आज आपण त्याची वाट बघितली पाहिजे